नमस्कार, Shital kalsait या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओतच मला मॅडमचे कमेंट्स आले की मॅडम इयत्ता दुसरीचा दुसऱ्या आठवड्याचा व्हिडिओ पाठवाल का? त्यावर आधारित हा इयत्ता दुसरीचा आठवडा दुसरा भाषा व गणित विषयाचा हा कृती आराखडा दिनांक चोवीस मार्च ते एकोणतीस मार्च अखेरचा हा भाषा विषयाचा कृती आराखडा आहे. या आठवड्यामध्ये विद्यार्थ्यांच्या क्रियाकृती कोणत्या घेतल्या, तीन दिवसांचे मी गट केले आठवड्याचे, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस, तीन दिवसाचे. विद्यार्थी स्तरनिहाय त्यांच्या घेतलेल्या कृती या आठवड्यात बदल केला आहे की मागील आठवड्यातील शब्द जे होते ते स्वरचिन्हविरहित शब्द होते. या आठवड्यात मात्र विद्यार्थ्यांचे स्वरचिन्हासहित असलेले शब्द, काण्याचे शब्द वाचनास वाचनासाठी घेतलेले आहेत. त्यासाठी अक्षर कार्ड वापरलेत, उजळणीतले शब्द आहेत. त्यानंतर विद्यार्थ्यांनी ते शब्द चांगल्या पद्धतीने वाचले. घरच्यां पालकांसाठी उजळणीतील काण्याच्या शब्दांचे वाचन करून घेणे. त्यानंतर पुढची क्रियाकृती जी होती खालील वाक्य वाच, यामध्ये या आठवड्यात मी पाठ्यपुस्तकातील पाऊस फुले या पाठातील दोन ते तीन वाक्यांचे वाचन करून घेतलेले. पूर्ण संपूर्ण आठवडा हा तीन दिवसाचा, यामध्ये तीन दिवस निवडले, त्याच्यामध्ये याच पाठातील मी दोन ते तीन वाक्यांचे मुलांकडून वाचन करून घेतले. यामध्ये पहिला उतारा मी निवडला होता वाचनासाठी. इयत्ता दुसरे पुस्तक वापरलेत. आपण या ठिकाणी आपल्या वर्गात उपलब्ध साहित्यांचा वापर करू शकतो. विद्यार्थ्यांनी ते वाक्य वाचले, काहींना अडचण आली, त्यांनी अडचणीच्या वेळी आपल्या शिक्षकांचे मार्गदर्शन घेतले आणि ते शब्द वाचले. पालकांनी उजळणीतील पाठांचे वाचन करून घेणे किंवा पाठ्यउताऱ्यांचे वाचन करून घेणे अशा पद्धतीने त्यांना क्रियाकृती सांगण्यात आल्या. त्यानंतर अध्ययन स्तर दहावर असणाऱ्या विद्यार्थिनीसाठी की खालील वाक्यांचे आणि उतार्यांचे वाचन कर, यासाठी सुद्धा मी पाऊस फुले पाठातील पाठ्यउताऱ्याचे वाचन करून घेतले. पाठ्यउतारा तिसरा, यामधील पूर्ण उतारा वाचून घेऊ शकतो किंवा दोन ते तीन चार वाक्यांचे आपण वाचन मुलांकडून करून घेऊ शकतो. अशा पद्धतीने पाठ्यउताऱ्याचे मोठे आणि स्पष्ट आवाजात विद्यार्थिनींनी वाचन केले. पालकांसाठी सूचना, उजळणी किंवा पाठ्यपुस्तकातील पाठ्यउताऱ्यांचे वाचन करून घेणे. अशा पद्धतीने हा आठवडा दुसऱ्यातील तीन दिवसाचा हा मी कृती आराखडा घेतल्या, कृती घेतल्यात विद्यार्थ्यांच्या. त्यानंतर सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस तीन दिवसांचा मी एक विभागणी केली. याच्यामध्ये मुलांचे दिलेले शब्द मोठ्याने वाच, यामध्ये काना, वेलांटी, उकार, काना मात्रा यांचे सॉरी वेलांटी, उकार, काना मात्रा अशा पद्धतीचे स्वरचिन्ह असणारे शब्दांचे वाचन घेतले. अक्षर कार्ड पुस्तक, आपण पाठ्यपुस्तक, गोष्टींचे पुस्तक या श पुस्तकातील शब्दांचे वाचन आपण घेऊ शकतो. विद्यार्थ्यांनी दिलेला प्रतिसाद, दिलेल्या शब्दांचे मोठ्या आवाजात वाचन करतात. पालकांसाठीच्या सूचना, उजळणीतील शब्दांचे वाचन करून घेणे. त्यानंतर नवव्या स्तरातील विद्यार्थ्यांचे वरती आपण जे घेतले मुलांचे वाचन उतारे त्याच्यात थोडा बदल करायचा आणि वेगळ्या पद्धतीचे मुलांकडून वाक्य वाचन करून घ्यायचे आहेत. सोपे सोपे वाक्य वाचनासाठी कोकिळ पक्षी काळा असतो, मादी मात्र तपकिरी असते, चोच पिवळसर हिरवी असते, अशा पद्धतीने मुलांकडून मी वेगळे सोपे वाक्य देऊन त्यांचे वाचन करून घेतले. चला वाचूया. आपल्याकडं जे वाचन उतारे आहेत त्याच्यातील हा एक उतारा आहे, त्याच्यातील मी हे छोटे छोटे वाक्य विद्यार्थ्यांना वाचण्यासाठी दिले होते. त्या त्यानंतर दहाव्या स्तरातील विद्यार्थी विद्यार्थिनी तिच्यासाठी सुद्धा मी खालील वाक्य वाच, त्याच उतार्यातील मी छोटे वाक्य दिले होते वाचनासाठी. विद्यार्थी मोठ्या आवाजात स्पष्ट आवाजात वाक्यांचे वाचन करतात. पालकांसाठी सूचना, पाठ्यपुस्तकातील किंवा पाठ्य त्यातील पाठ्य उतार्यांचे वाचन करतात. त्यानंतर आहे आपला पुढचं कौशल्य जे आहे लेखन कौशल्य, भाषाविषयीशी संदर्भात लेखन कौशल्य. दिनांक चोवीस मार्च ते एकोणतीस मार्च अखेर मुलांच्या क्रियाकृती घेतलेल्या आहेत. बाकीचा काही बदल आपल्याला करायचा नाही, फक्त या आठवड्यात आपण कोणत्या क्रियाकृती घेतल्या याची नोंद या ठिकाणी करायची आहे. बाकीचं सगळं आपलं आहे असंच आपल्याला लेखन करायचं आहे. क्रियाकृती कोणत्या केल्या, किती मिनिटं वेळ दिला, कोणते साहित्य वापरले, विद्यार्थ्यांनी काय कृती केली आणि पालकांसाठी काय आपण त्यांना उपक्रम सांगितलं तो आपल्याला लिहायचा आहे. मागील आठवड्यामध्ये स्वरचिन्ह विरहित शब्दांचे लेखन करून घेतले ते या आठवड्यात मात्र मुलांकडून मी संपूर्ण स्वरचिन्ह असणारी शब्द लिहून घेतलेत. काना, वेलांटी, अनुस्वार, मात्रा अशा पद्धतीचे शब्द संपूर्ण आठवडाभर अध्ययन स्तर तीनवर असणाऱ्या विद्यार्थ्यांकडून लिहून घेतले आहेत. साहित्य, अक्षर कार्ड, शब्द कार्ड, शब्दपट्ट्या विद्यार्थ्यांनी अक्षरे पाहून लिहिली. त्यानंतर पालकांसाठी सूचना, उजळणी पाठ्यपुस्तक यामधील शब्दांचे अनुलेखन करून घेणे, तपासणे. त्यानंतर अध्ययन स्तर नवव्या सॉरी अध्ययन क्रमांक अध्ययन स्तर क्रमांक नऊसाठी क्रियाकृती घेतलेल्या आहेत.
की चला वाचूया, माझ्याकडे एक छोटंसं पुस्तक आहे. त्या पुस्तकातील मी मुलांना वाक्य पाहून म्हणजे या ठिकाणी अनुलेखन करून घेतले. सोपी सोपी अशा पद्धतीची संपूर्ण आठवडा देण्यासाठी दोन दोन तीन तीन वाक्य त्यांना लिहिण्यास दिलेली आहे. विद्यार्थ्यांनी त्या त्या दिवशी ते ती वाक्य लिहिले आहेत. सूचनांचे पालन करून त्याप्रमाणे वाक्य लिहिले. त्यानंतर अध्ययन स्तर दहावा आहे. या ठिकाणी मी श्रुतलेखन दहाव्या अध्ययन स्तरासाठी आपल्याला विद्यार्थ्यांचं श्रुतलेखन घ्यायचं आहे. यासाठी मी इयत्ता दुसरीच्याच पाठ्यपुस्तकातील भाषा विषयातील झरीपाडा या पाठातील काही वाक्य विद्यार्थ्यांना सांगितले आणि विद्यार्थ्यांनी ते ऐकून लिहिले. रोज दोन ते तीन वाक्य दिलेले, दहा ते पंधरा मिनिटे वेळ. यासाठी आपण वेगळ्या पद्धतीने शब्द वाक्य वाचन पट्ट्या वापरू शकतो. वर्तमानपत्र असेल त्यातील सोपी वाक्य देऊ शकतो किंवा गोष्टींची पुस्तक. या ठिकाणी वेगवेगळे जे साधन साहित्य दिलेलं आहे त्यातील आपण आपल्या याच्यावर कुठले वाक्य मुलांना सांगणार आहोत ते मी या ठिकाणी पाठ्यपुस्तक वापरले. पाठ्यपुस्तकातील एका पाठातील ही वाक्य दिलेली आहेत लिहिण्यासाठी. विद्यार्थ्यांनी सुंदर अक्षरात लिहिली आणि तपासताना ज्या चुका झाल्या त्या पुन्हा दुरुस्त करून विद्यार्थ्यांनी लिहिलेल्या आहेत. त्यानंतर पुढचं आपलं आहे गणित विषय. गणित विषयाचं संख्याज्ञान कौशल्य जे आहे आपलं संपूर्ण आठवडा चोवीस ते चोवीस मार्च ते एकोणतीस मार्च अखेर गटानुसार अध्ययन स्तर विद्यार्थ्यांना अंक कार्ड द्यायचे आहेत, तेवढ्या वस्तू मोजून घ्यायच्या. वस्तू अंक मागच्या वेळेस आपण फक्त वस्तू आणि अंक यांचंच घेतलं होतं. यावेळेस आपण अंक कार्ड देऊन तो अंक आणि तेवढ्या वस्तू काढून मोजून दाखवणे किंवा वस्तू आणि अंकांच्या जोड्या लावणे अशा पद्धतीने क्रियाकृती आठवडा संपूर्ण आठवडा करून घेतली. विद्यार्थ्यांनी दिलेला प्रतिसाद नोंदवलेला आहे. त्यानंतर अध्ययन स्तर दहा यासाठी अंक कार्डावरील संख्या अंक वाचणे आणि लिहिणे ही क्रियाकृती करून घेतली. त्यानंतर सलग क्रमाने क्रमाने अंक वाचण्यास सांगितले. अंकात आणि अक्षरात अशा पद्धतीची क्रियाकृती जोड्या लावून घेण्याची क्रियाकृती करून घेतली. साहित्य क्रियाकृतीसाठी लागणारा वेळ रोज दहा ते पंधरा मिनिटे ही क्रियाकृती करूनच घ्यायची आहे. अंक कार्ड, अंक तक्ता, उजळणी, वस्तू, टोकन, जादू पिटारामध्ये नवीन आलेल्या निपुण शिक्षण साहित्य याच्यामध्ये तर खूप छान सैनिकासारखे छोटे छोटे जे टोकन आहेत ते ते सुद्धा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपण वापरू शकतो. संख्या मोजणे, वस्तू मोजणे यासाठी. विद्यार्थी दिलेल्या अंक कार्डावरील अंक व संख्यांचे वाचन करतात. गोलाकार संख्या अक्षरांच्या जोड्या लावतात. पालकांसाठीची सूचना की उजळणीतील अंकांचे वाचन लेखन करून घेणे, चुकांकडे लक्ष देऊन समजून त्यांना विद्यार्थ्यांना आपल्याला सांगायचं आहे. अशा पद्धतीने संपूर्ण आठवडा ही क्रियाकृती करून घेतली. त्यानंतर पुढचं जे आहे आपलं गणिताचं कौशल्य जे आहे संख्यांवरील क्रिया. एका मॅडमची कमेंट चालते की मॅडम संख्यावरील क्रियांसाठीच आम्हाला थोडं मार्गदर्शन करा या आठवड्याचं. संपूर्ण आठवडाभर चोवीस मार्च ते एकोणतीस मार्च अखेर मी अध्ययन स्तर पाचवर असणाऱ्या विद्यार्थिनीसाठी काय क्रियाकृती घेतली. रोज दोन दोन तीन तीन आपल्या शून्य ते नऊपर्यंतच्या वस्तू ठेवायच्या आहेत, यांचीच आपल्याला वजाबाकी बेरीज घ्यायची आहे, बेरीज घ्यायची सॉरी. दिलेल्या वस्तूंच्या सहाय्याने शून्य ते नऊपर्यंतच्या वस्तूंची बेरीज करायची आपल्याला. रोज वेगवेगळ्या वस्तू देऊन त्या वस्तू मोजण्यास सांगितल्यात. दहा ते पंधरा मिनटं कालावधी, त्यासाठी मनी टोकन, गोल बिट्ट्या, मोजणीचे शिपाई टोकन आपण वापरू शकतो. विद्यार्थ्यांनी वस्तू मोजून तोंडीच त्यांची उत्तरं आपल्याला सांगायची आहेत. मूर्त स्वरूपात ही आपल्याला क्रियाकृती घ्यायची आहे. घरी पालकांना सरावासाठी परिसरातील घरातील वस्तू दाखवून तोंडी लेखी बेरीज करून घेण्यास सांगायचे आहे. त्यानंतरचा अध्ययन स्तरचा क्रमांक आहे आठ अध्ययन स्तर. यामध्ये वस्तूच्या सहाय्याने शून्य ते चारपर्यंतची वजाबाकीची उदाहरणं विद्यार्थ्यांकडून आपल्याला अशा पद्धतीने वस्तू देऊन वस्तूतूनच आपल्याला वजाबाकी करून घ्यायची आहे. रोज दहा ते पंधरा मिनिटे वेळ, साहित्य आपलं मनी टोकन, गोलबिट्ट्या, मोजणीचे शिपाई टोकन, गोल टोकन अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष वस्तू हाताळास देऊन त्यांनी त्या क्रियाकृती केलेल्या आहेत. उत्तर फक्त शून्य ते चारपर्यंतच्या संख्या दिलेल्या आहेत. परिसरातील घरातील पालकांनी विविध वस्तू देऊन त्यांना वजाबाकीची उदाहरणं किंवा तोंडी कृती करून उत्तरं विचारायची आहे आणि विद्यार्थी बरोबर सांगतात की आपल्याला पाहायचे आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने हा आठवडा क्रमांक दोन इयत्ता दुसरीचा गणित भाषा विषयाचा हा अध्ययन कृती आराखडा मी आपणासमोर ठेवला आहे. धन्यवाद.